New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण करणाऱ्या कुख्यात बीके गँग विरुद्ध पोलिसांनी कठोर कारवाई केली आहे. या टोळीचा मुख्य राजकुमार उर्फ बच्चन लक्ष्मण कांबळे याच्यासह तब्बल 13 सदस्यांना एक वर्षाकरिता कोल्हापूर जिल्ह्याच्या हद्दीतून हद्दपार करण्यात आले. जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी ही धडक कारवाई केली. या कारवाईत टोळी प्रमुख राजकुमार उर्फ बच्चन कांबळे वय 42 याच्यासह गणेशराम उर्फ संतोष कांबळे वय 20, पृथ्वीराज उर्फ भैया संतोष कांबळे वय 21, आदित्य अविनाश निंबाळकर वय 20, स्वप्नील सोमनाथ तारळेकर वय 20, समाधान साधू नेटके वय 39, अर्जुन लक्ष्मण भोसले वय 23, यश सुभाष निंबाळकर, ओंकार श्रीपती धमनगे वय 20, सुमित बच्चन उर्फ राजकुमार कांबळे वय 20, प्रेमशंकर कांबळे, बालाजी उर्फ अविनाश अर्जुन आवळे, ऋत्विक भारत गवळी वय 21 चा समावेश आहे. सार्वजनिक शांतता, सुव्यवस्था व नागरिकांच्या जीवित मालमत्तेचे रक्षण हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना गुन्हेगारी टोळ्या व समाजहितास बाधक ठरणाऱ्या गुन्हेगारांवर MPDA व हद्दपारीची कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांनी पूर्वीच दिले होते. त्यानुसार गावभाग पोलिसांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 55 अन्वये बीके गँगच्या हद्दपारीचा प्रस्ताव सादर केला होता. सुनावणी दरम्यान या सर्वांना आपली बाजू मांडण्यासाठी पुरेसा अवधी देण्यात आला होता. मात्र चौकशीतून ही टोळी परिसरात दहशत निर्माण करून अवैध गुन्हेगारी कृत्यात सामील असल्याचे स्पष्ट झाल्याने 19 ऑगस्ट रोजी पोलीस अधीक्षक तथा हद्दपार प्राधिकरणाने 13 जणांना एक वर्षाकरिता जिल्हाबाहेर हद्दपार करण्याचे आदेश दिले. आदेशाची अंमलबजावणी करून त्यांना जिल्ह्याच्या हद्दीतून घालवण्यात आलं आहे. हद्दपारी केलेले रेकॉर्डवरील गुन्हेगार जिल्ह्याच्या हद्दीत आढळल्यास नागरिकांनी तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यात किंवा नियंत्रण कक्ष क्रमांक 0231 266 2333 वर माहिती कळवावी. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल, असं आवाहन पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी केलं आहे. आतापर्यंत सर्वात मोठी कारवाई. शहरात आतापर्यंत अनेक गँगवर हद्दपारीची करण्यात आली आहे. मात्र त्यामध्ये गुन्हेगार सदस्यांची संख्या 5 ते 7 होती. या वर्षातील बीके गँगचे वाढते कारनामे पाहता पोलिसांनी त्यांच्यावर कठोर कारवाई करत 13 सदस्यांना जिल्ह्याबाहेर हद्दपार केलं.